नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आपल्या घरी आलेत पाहुणे, ते दाखवतो तुम्हाला. बस. आता आपला गणपती आलाय, आता आजीकडे जायचं आहे माझ्या, तर माझ्या काकाचा गणपती आणायला, तर दाखवतो तुम्हाला कसं आहे.
शूटिंग केली
काय रे, आणलास काय गणपती?
गणपती आणला काल संध्याकाळी. हो.
कोणी घेतलं तुला गणपती?
आता गणपती आणायला आलाय.
गाडी दिला नसती.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
चल चला.
मोरया.
मी वरडतात.
काय आवाज तरी काय घालायला नाही. गणपती बाप्पा
मोरया.
पण मला जड वाटते जड आहे मग.
जामच जड
येते ना हो.
आला पण आला रे. ganpati Bappa
Morya.
Shashi कुठे गेला तुझा?
शशी गंडावर.
भटजी पण आला वाटतं कुठे स्वाराचे. हो नाही.
आले
कोण?
चला देव पूजा करून घे. जा तू आतमध्ये आतमध्ये आतमध्ये.
पप्पा तुम्ही आता.
ganpati Bappa, ganpati Bappa
Morya.
हा फोडलेला इथे कोणी ठेवला?
पाठी हवाय.
मग जरा पाठी पुढे काय ठेवायला नाही लागेल.
पाहायचं आहे.
आहे जागा आहे पाठी.
पीठ मलायचं हवं, करायला हवं, सून करायला हवं. ते काकीचे असून तुला.
बरोबर आहे.
पाठीमागे पण.
इकडे जरा जास्त आहे.
इकडे गेला बाई.
हा, थोडासा. हा बस.
पान आहे ना, तिथे पान लागेल नाही, समय खाली पण पान लागेल आता.
सरळ
नजर बघा रे.
सांगते मी पान.
सोना, हा, चल.
हो.
ए, आज 4 दिवस जायचं नाही इथे, 5 दिवस काय घालायचं नाही आता इथं.
ए ए ये ए, आता जायचं नाही कुठे. 5 दिवस,
हा. ठीक आहे.
5 दिवस हलायचं नाही.
वाहत नाही 12 दिवस.
12 दिवस.
12 दिवस ये.
नाही, 6 दिवस तिकडे रे, 6 दिवस इकडे असं.
हा.
हे वाटून घ्यायचे ना.
होय होय.
हो आई, काय माहिती आहे, गणपती आलाय केव्हा ते बघ, बघायला तयार नाही इकडे तिकडे.
ओ my.
हा.
बरोबर आहे ना नजर?
बघ.
बघा काय तो.
बरोबर आहे वाटतं.
हा.
लाईट लाव.
आहे ना, इकडे आहे थोडा.
जरा इकडे होते, उजव्या उजव्या साईडला जरा.
बघा तुम्ही बघा आहे.
नाही गेली का आली ग, गेली का आली तिकडे?
तिकडे नाही, इकडे उजव्या उजव्या साईडला.
इकडे
नाही, इकडे इकडे या उजव्या,
इकडेच
इकडे ना.
हा इकडे
केलं ना?
चालू व्हिडिओ.
इकडे.
हा, ठेव जरा.
परफेक्ट.
फुलं चांगली मिळते तर फुलं मस्त.
पाठ नको हलवायला, खाली हात ठेव.
नको चौरंग कशाला?
फिरेल. बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे. चल येऊ आता.
ठेवणार आहे ना आता, काय खायचं काय?
चला
हा.
गाडी इकडे आणतोयस तू लगेच?
हा, म्हणजे दुधाचं गाडी घेऊन ते लावून टाकलं.
गाडी आतमध्ये.
तर मित्रांनो, आता काकाचा गणपती बसवून आलो. आता भटजी काकांना शोधायचा टास्क आहे मोठा. तर आता बघूया भटजी काका कधी येतात आणि पूजा कधी करतात. दाखवतोच तुम्हाला, थांबलेलं आहे. तर मित्रांनो, आता भटजी काका आलेत आपल्याकडे गणपतीची पूजा करायला. ती आता दाखवतो तुम्हाला कशी होते, बघा तुम्ही पण.
इथे ठेव.
हे तुपाचं आहे ना? बस.
इथे ठेव, इथे तांबा.
तांबून ठेवा. ए उदबत्ती लाव.
उदबत्ती.
देवता प्रीत्यर्थं हातावर पाणी सोडा. पार्श्वसिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थं पूजनमहं करिष्ये. तथा च कलशफलादि पूजन करिष्ये. आद्य महागणपती स्मरणे दर्शनं कुरु गणपती स्मरणे महावक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री महागणाधिपते नमो नमः. निर्विघ्नं कुरु. हातावर पाणी सोडा. अनेन गणपती स्मरणेन सर्वविघ्नं श्री महागणपती प्रीयताम. काय महाब्रह्मणे नमो नमः. हातावर पाणी सोडा चार वेळा. नैवेद्य पुष्पाणि समर्पयामि. उत्तरपुष्पं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वसनार्थे चंदनं समर्पयामि. देवाला गंध लावा. करोद्वसनार्थे चंदनं समर्पयामि.
चंदनम समर्पयामि. नारळ विडा पाणी घालायचं.
नारळ विडा पाणी.
हो, पळीने पाणी घालायचं.
पळीने.
डायरेक्ट.
हां, पळीने घालून नारळ.
हो, नारळ आणि विडा.
विडा.
उपासाशुद्धी तांबूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. पदार्थे इदं नारिकेलफलं समर्पयामि. नमस्कारं करोमि. नारळ विडा.
कृपा.
जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा, gauri कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जैत मुकुट शोभतो गोरा, रुणझुणती पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर.
अच्छा.
आता भटजी काही येऊन गेले आणि आता मी पूजा करून घेतली. आता गणपती बाप्पांच्या जेवायची वेळ आली आणि गणपती बाप्पाला एवढा मस्त नैवेद्य दाखवलाय आणि गणपती बाप्पा जेवतील मस्तपैकी.
A few moments later.
तर मित्रांनो, आता वाजलेत 8. आता आमच्याकडे प्रथा आहे की आपण गणपती बाप्पाचे कान उघडतो. आता तुम्हाला पण दाखवतो माझी बहीण आता कशी उघडते ते कान, <laughs> बघा तुम्ही पण. ते खरं असं घासायचं असतं, पण तिला ते घासायला नाही जमत आणि तसे ते हे नाही आपल्याकडे, त्यामुळे ती वाजवायला लागली नंतर. <laughs> जाऊ दे, असू दे, प्रथा झाली. तर मित्रांनो, आता वाजलेत 11 आणि आता आमच्याकडे आरत्या सुरू होत आहेत. रात्रीचे 11 वाजलेत. <laughs> आणि तर आता मी चाललो आरतीला. आपल्या घरातल्या गणपतीची पण आरती आहे, दाखवतो तुम्हाला कशी होते. चला.
तर मित्रांनो, आता मी आलोय, झाले आपल्याकडच्या आरती वगैरे सगळ्या झाल्या. आता 1 वाजत आलाय. आता आलो घरी, आता झोपतो, खूप दमलो सकाळपासून. आजचा दिवस खूप मस्त गेला. आता बघूया आता कधी व्हिडिओ करायला चान्स मिळतोय. पहिल्याच व्हिडिओ तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, तर सपोर्ट करा आणि कसं वाटलं ते कमेंट करून सांगा मला. आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. Thank you.